नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण गणिताचे असे व्हिडिओ टाकत आहोत की ज्यामुळे आपलं गणित जे आहे ते सोपं होणार आहे. तर गणित आपल्याला अवघड वाटण्याचे अनेक कारणं आहेत आणि त्यापैकी एक कारण म्हणजे की आपल्याला गणितामध्ये काही अशा गोष्टी आहेत की त्या दिसत नाही पण त्या असतात आणि त्या जर आपल्याला समजल्या नाही तर आपल्याला गणित फार अवघड जाते. चला तर मग आपण सुरू करूयात आणि जाणून घेऊयात त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या दिसत नाही परंतु असतात. बघा, पहिलं जे आहे त्यात आहे पाच आहे. आता याला जर कोणतं चिन्ह आहे म्हटलं तर आपल्याला दिसत नाही, तर मग आता असे जे पाच आहेत तर याला जे आहे ते अधिकचे चिन्ह असते जे दिसत नाही, म्हणून आपण जर पाच जर कधी पाहिले तर हे अधिकचे पाच आहेत असं आपण त्याला समजायचे. समजा आता एखादा आहे की पाच प्लस दोन, दुसरा आहे की पाच वजा दोन. मग आपल्याला जायचं वजाबाकी करायची का बेरीज करायची, तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की जर दोन्हीचे अधिक चिन्ह असले तर आपण बेरीज करायची, पण इथं जर एकच अधिक चिन्ह दिसायले म्हणजे या पाचला सुद्धा चिन्ह नाही तर अधिक चिन्ह आहे असं आपल्याला समजावं लागते. तरच आपल्याला समजेल की दोन्ही चिन्ह अधिक आहेत म्हणजे सारखे आहेत, म्हणून याची आपल्याला बेरीज करायची. इथं या पाचला चिन्ह कोणतं काहीच नाही म्हणजे अधिक आहे, म्हणून आपल्याला समजते की आता हे चिन्ह वा वेगळे आहेत म्हणून आपल्याला याची वजाबाकी करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. इथं जर चिन्हच नाही दिसलं आपल्याला तर आपण मोठ्या संख्येचं कोणतं चिन्ह देणार आहोत, बरोबर आहे की नाही? म्हणून आपल्याला ते समजलं पाहिजे की ज्या संख्येला चिन्ह नसते म्हणजे या पाचला चिन्ह नव्हतं तर त्या त्या संख्येला अधिक चिन्ह असते. पहिला नियम झाला. दुसरा नियम बघा, दुसरा नियम आहे की समजा असं हे पाच आहे तर या पाचला आपण काय लिहू शकतो की पाचचा छेद एक, हा एक छेद कुठून आला? प्रत्येक पूर्णांकाला एक छेद असतोच परंतु आपल्याला तो दिसत नाही आणि म्हणून मग काय की एखाद्या वेळेस पाच अधिक एक छेद तीन याची जर बेरीज करायची असली तर आपल्याला अवघड जाते. आपल्याला वाटते बा एक अशी संख्या दिली की याला तर छेदच नाही, मग आता काय करावं काय करावं ते आपल्याला मनात द्यावं लागते कारण याला तो असतोच, बरोबर आहे का नाही? मग आता आपल्याला याची बेरीज करता येईल की तीन पाची पंधरा अधिक एक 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 आणि खाली तीन तीन तीनचा आणि एकचा गुणाकार तीन एक तीन. त्याच्यानंतरचा नियम आहे की पाच जर असतील तर याला एक घात असतो. कुठल्याही संख्या ज्याला ज्याला घात नाही त्याला एक घात असतो, म्हणजे हे दिसत नाही आपल्याला, म्हणजे पाच बरोबर आपण काय लिहू शकतो, पाचचा पहिला घात असं लिहू शकतो. ठीक आहे. मग आता हे समजा आपल्याला जर करायचं असेल की पाच गुणिले पाचचा चौथा घात, मग आता आपल्याला माहित आहे घातांकाचे नियम की काय असते की जर समजा हे सारखं असेल म्हणजे ए गुणिला ए, ए ए म्हणजे काय हे पाच पाच, ठीक आहे. आणि इथं समजा एन आहे आणि इथं एम आहे तर आपण ए एकच घेतो आणि या एम अधिक एन असं करतात. ठीक आहे. मग आता इथं कसं करावं, याला घातच नाही, मग घात नाही तर आपल्याला आहे असं समजावं लागते. मग काय करायचे, पाच लिहायचे आणि या दोघांची बेरीज पाच, म्हणजे याचा गुणाकार किती होईल पाचचा पाचवा घात. म्हणजे या पद्धतीने आपण जर याला घात नसेल तर तो एक घात आहे असं आपल्याला समजावं लागतं. त्याच्यानंतरचा नियम बघा, त्याचा नियम नंतरचा नियम आहे की हे पाच आहे तर या पाच पाच समजा आता तुम्हाला म्हणलं पाच अधिक पाच पॉईंट चार याची करा बेरीज. मग आपल्याला माहित आहे की पॉईंट खाली पॉईंट लिहायचं, पण याला तर पॉईंटच नाही. मग काय की जी पूर्ण संख्या असते का नाही त्याच्या समोर पॉईंट असतो आणि त्याच्या समोर आपल्याला वाटेल तेवढे आपण शून्य देऊ शकतो. म्हणून मग आता इथे काय करायला लागलं, आपल्याला हे पाच लिहावं लागतील, त्याच्या समोर आपल्याला पॉईंट द्यावा लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवढे वाटले तेवढे आपण शून्य देऊ शकतो. इथं पॉईंटच्या नंतर एकच आहे म्हणून आपण एकच शून्य लिहायचं आहे आणि पाच पॉईंट चार याची आपल्याला अशी बेरीज करायची. हे चार आणि पाच आणि पाच दहा, या पॉईंट खाली पॉईंट, म्हणजे ही आपल्याला अशी बेरीज करता येईल. पण आपल्याला जर माहित नसेल की याच्या समोर आपल्याला पॉईंट देता येते आणि त्याच्या पुढे शून्य देता येतात तर आपल्याला ज्या गणित गणितीय क्रिया आहेत त्या करायला आपल्याला अवघड वाटतं. तर या पद्धतीने बघा आपण म्हणजे काय काय केलेलं आहे की पाच जे आहे हे पाच आपल्याला प्लस पाच असे लिहिता येतात. ठीक आहे, हेच पाच आपल्याला पाच छेद एक असे लिहिता येते, हेच पाच आपल्याला पाचचा पहिला घात असं लिहिता येते आणि हेच पाच आपल्याला पाच पॉईंट शून्य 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 असे लिहिता येते. म्हणजे हे हे चार पाच नियम जे आहेत म्हणजे पूर्ण संख्या जर असेल तर त्याला कोणते चिन्ह देता येते, कोणता छेद, कोणता घात, पॉईंट, तर हे जर आपल्याला माहित असेल तर आपल्याला गणिती गणित करत असताना अत्यंत आपल्याला गणित सोपे वाटतात. ठीक आहे, हे झालं एक. त्याच्यानंतरचा आपण नियम बघूया. आता इथं चल, चल म्हणजे एक्स वाय झेड असं. आता हे जर चल असेल तर आपल्याला याला किती पद्धतीने लिहिता येईल, तर या चलाला कुठलंही एकच जर चल असेल आणि याला काही इकडून काही नसेल म्हणजे दोन एक्स नसेल, तीन एक्स नसेल, या तीनला काय म्हणतो आपण सहगुणक म्हणतो. याचा सहगुणक काही जर दिलेला नसेल तर आपल्याला एक सहगुणक घ्यावा लागतो, म्हणजे एक एक्स आहे असं आपल्याला समजावं लागतं. याच्या इकडून एक आपण लिहित असतो, ते दिसत नाही आपल्याला पण आपल्याला लिहावं लागतं. कारण काय, एक्स अधिक दोन एक्स असं जर करा म्हणलं तुम्हाला तर आपण काय करत असतो, संख्या संख्याची बेरीज आणि ही एक्स ला एक्स लिहित असतो. मग आता संख्या किती, इथे एक दोन आहे तर इथं काही दिसत नाही, काही दिसत नाही तर इथे एक आहे असं समजावं लागते आणि दोन आणि एक किती तीन एक्स असं आपलं होईल. म्हणून काय की तिथे एक हा लिहावा लागतो. एक नियम झाला. दुसरा नियम आहे याला सुद्धा काहीच घात नसला तर या संख्येसारखं एक घात आहे असं समजतो आपण. ठीक आहे, याला सुद्धा काही जर छेद नसेल तर एक छेद आहे असं असं आपण समजतो. ठीक आहे, काही जर छेद नसला तर एक छेद आहे आपण असं याला समजतो. म्हणजे या पद्धतीने हे आपल्याला लिहिता येईल. म्हणजे काय, दुसरा नियम काय समजा की एक्स असेल तर त्याच्याजवळ एक हा सहगुणक आपल्याला म्हणजे आहे असं आपण समजून घ्यायला पाहिजे, तरच आपल्याला गणित करता येते. दिसत नाही परंतु असतो. हे घात एक आहे याला असं समजावं लागते, दिसत नाही परंतु तो असतो. आणि याला एक हे छेद आहे असं आपल्याला समजावं लागते, तो दिसत नाही परंतु तो एक तिथं असतो. त्याच्यानंतर तिसरा एक नियम बघा. तिसरा नियम आहे की एक्स वाय. आता हे काय आहे, तर असं जर चल जर असतील तर याच्या दोघांच्या मधात जर काहीच नसेल तर एक्स गुणिला वाय असं आहे आपल्याला करावं करावं लागेल. दोन एक्स असं जर आहे तर या दोन आणि एक्स याच्या मधात काही चिन्ह आहे का नाही, तर हे काय आहे तर दोन गुणिला एक्स असं आहे आपल्याला समजावं लागेल. ठीक आहे. त्याच्यानंतर एक चौथा नियम, शेवटचा नियम आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे परंतु हे नियम समजून घेणं आपल्याला खूप महत्वाचं आहे. बघा आता इथं काय दिलं पहा, दोन तीन अधिक दोन आणि इथं दिले समजा चार. आता आपल्याला कंस सोडवावं लागते, हे तीन सोडवले, ठीक आहे, याचे एकूण दोन आहेत, त्याचे एकूण चार आहेत. करावं काय याचं काहीच कळत नाही आपल्याला. तर आपल्याला काय करावं लागेल याचं, इथं काही चिन्ह दिसत नाही, इथं काय काही चिन्ह दिसत नाही, तर कंसाच्या बाहेर जर कुठलंच चिन्ह दिसलं नाही तर त्याच्या बाहेर गुणिला चिन्ह आहे असं समजावं लागतं. म्हणजे हे काय आहे, तीन गुणिले सॉरी दोन गुणिले तीन गुणिले चार असं आहे हे आपल्याला समजावं लागतं. जर ह्या न दिसणाऱ्या गोष्टी जर आपण समजून घेतल्या नाही तर आपल्याला गणित सोडवताना खूपच त्रास होतो किंवा आपल्याला गणित ते सोडवता येत नाही. म्हणून ह्या न दिसणाऱ्या गोष्टी परंतु असणाऱ्या हे आपल्याला समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला.